ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भीक मागो आंदोलनातून तीनशे साठ रुपये जमा. युवा महाराष्ट्र सेनेतर्फे शहीद भगतसिंग उद्यानासमोर अनोखे आंदोलन. इचलकरंजी महापालिकेच्या शहीद भगतसिंग उद्यानामधील लहान मुलांची खेळणी खराब झाली आहेत. महापालिका प्रशासनास ही बाब कळवूनही खेळणी दुरुस्त होत नसल्याने युवा महाराष्ट्र सेनेतर्फे शहीद भगतसिंग उद्यानात अनोखे भीक मागो आंदोलन केलं. यातून जमा झालेले तीनशे साठ रुपये महापालिका प्रशासनास देणार असल्याचे सांगण्यात आलं. युवा महाराष्ट्र सेनेचे राज्याध्यक्ष सॅम आठवले, तौफिक कोठीवाले यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आलं.
इचलकरंजीत लहान मुलांच्या मनोरंजनासाठी राणीबाग, शहीद भगतसिंग ही दोन उद्याने आहेत. या दोन्ही उद्यानातील खेळणी खराब झाली आहेत. अशा अवस्थेत त्याचा वापर सुरू आहे. त्यामुळे मुलांसाठी ती धोकादायक बनली आहे. मुलांना गंभीर इजा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उद्यानातील खेळणी दुरुस्त करावी याबाबत युवा महाराष्ट्र सेनेतर्फे महापालिका प्रशासनास अनेक वेळा विनंती केली, मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे युवा महाराष्ट्र सेनेतर्फे शहीद भगतसिंग उद्यानात भीक मागो आंदोलन केलं. आंदोलनामधून जमा झालेली मदत महानगरपालिका प्रशासनास देण्यात येणार आहे. उर्वरित रक्कम महानगरपालिका प्रशासनाने घालून तात्काळ खेळणी बसवावीत असे युवा महाराष्ट्र सेनेतर्फे सांगितलं आहे. आंदोलनात सदाशिव बंडगणी, राहुल रोकरे, राजेश राठोड, बसवराज टक्कळकी, हुसेन पटेल, देव झुंजारे, गणेश कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.